आज आपण सर्वजण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचं एक नेतृत्व, खरं तर 28 जानेवारी 2026 हा दिवस सर्वांच्या स्मरणात राहील. 8:45 वाजता घडतं आणि 9 वाजता वाऱ्यासारखी बातमी संपूर्ण राज्यात, देशात ज्यावेळेस पसरते, ज्यावेळेस एकमेकाला माणूस सांगायला लागला तर कोणालाही पटत नव्हतं, मन मानत नव्हतं आणि ते आजही सुद्धा मानत नाही. एक करारी व्यक्तिमत्व, नियमानं चालणारं आणि खऱ्या अर्थानं आपल्या कर्तृत्वाचा अनेक जणांनी सांगितलं या ठिकाणी की आज प्रत्येकजण या ठिकाणी बोलू शकला असता आणि दादांचं कर्तृत्व सांगायचं म्हटलं तर ही शोकसभा 2 दिवस सुद्धा चालू शकते, एवढं दादांचं कर्तृत्व तरी संपणार नाही. आपल्या कर्तृत्वानं खऱ्या अर्थानं काम करत असताना काम कसं करावं, दिलेला शब्द कसा पाळावा आणि समाजाला न्याय कसा द्यावा हे सातत्यानं खऱ्या अर्थानं दादांनी दाखवलं. अनेक जणांनी अनेक आठवणी दादांच्या सांगितल्या, प्रत्येक जणाला त्यांची आठवण या ठिकाणी सांगण्यासारखी. परंतु मगाशी सांगितलं कोणतरी, नेता होणं एवढं सोपं नसतं. प्रत्येकाला वाटत असतं थोडा इकडं झालं तिकडं झालं, कितीतरी जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी प्रवास करत असताना वाटलं नव्हतं की दादांचं असं त्या ठिकाणी अपघाती होईल, परंतु शेवटी नीतीच्या पुढं कोणाचं काही चालत नाही आणि आज दादांना खऱ्या अर्थानं जावं लागलं. खरं तर अतिशय कामाचं नेतृत्व, अतिशय बारीक सारीक गोष्टीवर असणारं लक्ष, ज्या ज्यावेळेस कुठं दौऱ्यावर झाले त्या बिल्डिंगकडे जरी पाहिलं, त्याच्या आजूबाजूला जरी पाहिलं तर काहीतरी सांगणार, त्या अधिकाऱ्यांना बोलणार. एक ग्रामीण भागाचा नेता म्हणून एक अधिकाऱ्यावर असणारी पकड ही खरं तर त्यांचं होतं. अनेक जणांनी सांगितले, एक 2-3 वर्षापूर्वी जुन्नरच्या रेस्ट हाऊसला आले आणि आतमध्ये घुसले आणि बाथरूमला जाऊन आल्यानंतर तिथले अधिकारी कोण आहे म्हटलं, त्यावेळेस तोटावर होता. तोटावरला मी त्या ठिकाणी उभं होतो बाहेर, त्याला इतकं बोलले की म्हटले ही गार्डन, ही झाडं, तू काय तुझं लक्ष कुठे आहे म्हटले.
घरी जा म्हटले, तुला ते करता येत नसेल तर. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तिथले ती कामं, म्हणजे कुठं बिल्डिंग, कुठं एखाद्या बिल्डिंगमध्ये जा, म्हणजे काम सुद्धा नियमात त्या एस्टिमेटप्रमाणे चांगलं आहे, ते सगळं करण्याचं ताकद आणि धाडस दादांमध्ये खऱ्या अर्थानं होतं. खरं तर अनेक गोष्टी, आम्ही एक 3 महिन्यापूर्वी मंत्रालयात गेलो होतो. खूप प्रचंड अशी त्यांच्या रूममध्ये गर्दी होती. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर आमच्या आशाताई होत्या, कुठच्या तरी एका पेननी सांगितलं की आशाताई आल्या त्या मागं उभे. दादांनी वाटलं त्यांना पुढं बोलवून घेतलं आणि आम्हाला तिकडे त्या अधिकाऱ्यांना म्हटलं उठा, त्यांना बसू द्या. बाकीच्यांना म्हटलं 2 मिनिटं थांबा, काही सांगा तुमचं काय काम आहे. ते म्हटले असं असं मला बावनकुळे साहेबांनी पाठवले. त्यांनी बावनकुळे साहेबांना म्हटले फोन लावा, सांगितलं म्हणजे आणि ते काम मार्गी लावूनच त्या ठिकाणी बाहेर पाठवलं. हा जो त्यांचा स्वभाव. परंतु आज प्रत्येकजण म्हणतोय, प्रत्येकाने सांगितलं, फार मोठी हानी त्या आपल्या राज्याची तर झालेलीच आहे, पक्षाची त्यांची झालेली आहे, आपल्या जिल्ह्याची झालेली आहे, कुटुंबाची झालेली आहे, आपल्यासारख्यांना होतं मनाला चटका लावून जाणार आहे. आज मातोश्री आहे, त्या मातोश्रीला काय वाटत असेल, आज पवार साहेबांना काय वाटत असेल, आज पत्नीला काय वाटत असेल, मुलांना काय वाटत असेल. आपल्यासारखी माणसं एवढी हळहळ करतात, खरं तुमचं दुःख खऱ्या अर्थानं हे झालेलं आहे, ते दुःख कधी खरं भरून येण्यासारखं नाही. आणि म्हणून फार मोठी हानी त्याच्यामध्ये झाली. पक्ष कुठले असतील, ही विचाराची भांडणं असतात आपली, पक्ष हे नावाला असतात, जे तो आपले विचार आपल्यासमोर मांडत असतो आणि ते विचाराची खऱ्या अर्थाने भांडणं असतात. पक्षाचं आपलं वैयक्तिक कुणाचं काय नसतं, परंतु एक सार्थ, एक ताजा अभिमान आमच्या सर्वांना होता, ते नेतृत्व खरं आज थोडक्या वेळात गेलं. फार मोठं नुकसान आपल्या तर मी तर म्हणन हे राज्याचं झालं असतं तर जिल्ह्याचं फार मोठं नुकसान झालंय, हे कधी न भरून येण्याचं नुकसान आहे. खऱ्या अर्थानं मी अधिक काही न बोलता दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत असताना माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या नारायणगाव वाघोली गटाच्या वतीनं, त्या ठिकाणी आशाताई आल्यानंतर आशाताईच्याही वतीनं खरं तर मला जणांनी सांगितलं की मला बरेच फोन आले, परंतु म्हटलं दादांचा मला रात्री 10, 10:30 वाजता फोन आला का असं असं, म्हटलं अडचण नाही, शेवटी ते राजकारण करण्याची जागा नाही, आपण ठरवलं आम्ही त्या ठिकाणी येणार. शेवटी त्यांनाही शासनाच्या वतीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की प्रत्येक ठिकाणी तालुक्यात शोकसभा झाल्या पाहिजेत आणि म्हणून दादांनी ही शोकसभा अचानक का होईना म्हणजे घेतली. मी दादांचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा दादांना या ठिकाणी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.